नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एक November दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती आहे चारशे नागांच्या आसपास. ग्राउंडवरती दोन लाईन या ट्रॅक्टरच्या आहे, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे आणि पहिल्या शेडमध्ये निम्मीच लाईन इकडे बघू शकता, निम्म्या निम्म शेड आहे ते आहे पिकअपचं. बाजारभाव परिस्थिती जाणून घेणार आहे थोड्याच वेळात, पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. आणि शेवटी पण आपण सरासरीचा एक बाजारभाव अंदाज सांगितला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघित जा मित्रांनो आणि चॅनलला कनेक्ट राहा फार्मासेटला. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. गोल्टापासून सुरुवात करणार आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी गोल्टी, त्याच्यापासून सुरुवात करू, बाजारभाव जाणून घ्या. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरी बाजारभाव काय चालले ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, गोल्टा साईज आहे गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? चौदाशे. कुठले? चिंचखेडचे. बरं, चौदाशे रुपये सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, चौदाशे रुपये. मित्रांनो, ही पण गोल्टीच आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटीमध्ये, कलर चांगला आहे गोल्टीला, मीडियम साईजमध्ये. काय भाव झाला? तेराशे. कुठले? बाराशे एक रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, बाराशे एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गोल्टीच आहे, गोल्टीमध्येच आहे, बाराशे एक रुपये. कुठले काका? साकोरे. अकरा रुपये. कुठला दादा कांदा? आईवंतवाडी. ठीक आहे, सोळाशे अकरा रुपये, एक हजार सहाशे अकरा. गावठी माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरमधला, सोळाशे अकरा. पंधराशे पंचेचाळीस रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज साईज, मीडियम क्वालिटी, पंधराशे पंचेचाळीस. पंचेचाळीसच आहे ना? छप्पन आहे. बरं, पंधराशे छप्पन. देवठाण किती झाला? सतरा किती? सतराशे ऐंशी रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, एक हजार सातशे ऐंशी. देवठाण का? देवठाण तालुका कळवण, दिंडोरी. बर, देवठाणचा कांदा आहे सतरा ऐंशी.
कांदे आपले बापखेडाचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये, साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, जबरदस्त डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे आपलं?
मानगंगा.
ठीक आहे. किती टक्के कांदा शिल्लक राहील अजून?
अजून आहे ना चार पाच लाख.
बरं ठीक. तेवीसशे सत्तर रुपये. काय भाव गेला माऊली? मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, हा कांदा क्वालिटी बघू शकता. काय गेला? तेराशे ऐंशी. बापखेडा का? बर. मित्रांनो, गावठी कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये, साईज आहे डबल पत्तीमध्ये, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस आहे. दादा, काय परिस्थिती आहे आजची मार्केटची आणि याच्या आधी तुमचा काय भाव गेला कांदा?
सतराशे पर्यंत काढले.
सतराशे पर्यंत.
बाराशे, तेराशे, सतराशे पर्यंत काढले.
ठीक आहे. आज पहिल्यांदा आले मार्केट वाढल्यानंतर?
नाही, मागं येलो होतो आम्ही, पण मग
बरं. आजची काय काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय जायला पाहिजे मालक?
आज दोन हजार पर्यंत जायला पाहिजे.
दोन हजार पर्यंत जायला पाहिजे. किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
अजून आहेत दोन तीन आहेत.
दोन तीन ट्रॅक्टर आहे. बरं. आणि बियाणं कोणतं वापरत तुम्ही याचं?
गुलाबी पण सर.
ओके, धन्यवाद. कोसवाल. मित्रांनो, नवीन लाल कांदा आहे, मीडियम साईज यामध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नवीन लाल कांदा. काय भाव झाला दादा? पाचशे एकतीस रुपये. पाचशे एकतीस रुपये नवीन लाल कांदा आहे, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी.
अठराशे बारा.
अठराशे बारा रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज एक साईज कांदा आहे, क्वालिटी डबल पत्तीमध्ये, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज येईल. कुठले दादा कांदे?
करमाळी.
करमाळी. किती टक्के राहिला शिल्लक अजून?
काय नाही, बस झाला आता शेवट फायनल.
ओके, धन्यवाद. कांदे वर कळवण वरखेडाचा कांदा आहे मित्रांनो, super quality, size colour double पत्तीमध्ये, quality चांगली कांद्याची.
वरखेडा.
काय भाव झाला आज?
बावीसशे ऐंशी.
बावीसशे ऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे, बावीसशे ऐंशी रुपये झाला. ठीक आहे. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो चौदाशे नव्वद रुपये झाला, ॲव्हरेज क्वालिटी एक हजार चारशे नव्वद रुपये. पिंपळगावबसवंत चौदा नव्वद. डोकळे साहेब काय गेले आज?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद रुपये. गोल्टी मित्रांनो डोकळे साहेब. ठीक आहे, तेराशे नव्वद रुपये. ओके, चालेल चला. काय परिस्थिती आहे आज मार्केटची? बरी. ओके ठीक. चौदाशे तीस रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे, चौदाशे तीस रुपये. बोपेगाव. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे, क्वालिटी कलर जबरदस्त, क्वालिटी बघू शकता. एकोणावीस किती माऊली? पुरा एकोणावीस, एकोणावीसशे रुपये. काय बघायला माऊल्या? किती गेला? अठराशे किती? अठरा एकवीस पंचवीस. कुठला कांदा आहे आपला? निफाडचा कांदा आहे, अठराशे पंचवीस रुपये, सव्वा अठरा. क्वालिटी जबरदस्त आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस. किती गेला माऊली? चौदा सत्तर. कुठला आहे कांदा? दोंडगाववाडी, चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. कुठले दादा कांदे? दोंडगाववाडी, पंधराशे बारा ना? ठीक आहे, पंधरा बारा झाला. कुठला आपलं दोंडगावन? ठीक आहे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे रुपये. जवळकेवणी, जवळकेच ना?
पंचवीसशे एकावन्न.
पंचवीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा?
करंजखेड.
करंजखेडचा कांदा आहे, पंचवीसशे एक्कावन्न रुपये, साडे पंचवीस. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा. क्वालिटी साईज बघू शकता, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. बियाणं कोणतं दादा आहे आपलं?
प्रसाद.
प्रसादचं. ठीक. किती गेले रे दादा? काय बघेल? किती? पंधराशे ऐंशी. बरं, पंधराशे ऐंशी रुपये. देवठाणचा कांदा आहे, सतानी. ओके. पिकअपचा पहिला नाही का मित्रांनो, साईज चांगली आहे मालाला. कांदा गोळा साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी गोळा साईज आहे. काय गेला माऊली हा? दादा किती गेला हो? पंधरा पंचावन्न. कुठला आहे कांदा? बरं, पिंपळगावचाच कांदा आहे. पंधराशे पंचावन्न रुपये. साईज मोठ्या साईज मध्ये. बाराशे साठ रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे. कांद्यामध्ये थोडा मीडियम मिक्स आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, बाराशे साठ रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठला कांदा आहे दादा?
नांदूर.
नांदरुटी. बरं दादा, काय भाव गेले?
चारशे चारशे
चारशे एकसष्ट रुपये. रिजेक्शन खा. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये, कलर क्वालिटी बघू शकता गोल्टीच्या. साईज पण चांगली गोल्टीला, एकदम सुपर. काय भाव गेले दादा?
चौदा चोपन्न.
चौदा चोपन्न. कुठले?
वडनेर भैरव.
वडनेर भरवलं. दिवस टिकवले, कस काय टिकवले एवढं?
हा, मग आता ते ठेवली ते चांगल्या जागेत.
बर, ठीक. चौदाशे चोपन्न रुपये, सुपर क्वालिटी गोल्टी.
बाराशे शहाण्णव.
बाराशे शहाण्णव. कुठला कांदा आहे?
शिरस.
बर, शिरसगावचा कांदा आहे, बाराशे शहाण्णव रुपये. दादा काय भाव गेले?
तेराशे पंचवीस.
कुठला आहे दादा? बर, काय भाव गेले?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे प- पंचेचाळीस रुपये, सोळा पंचेचाळीस.
पंचवीस.
गरवा कलर मध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
वारसा पिंपाण्या.
पिंपळनेर. बर, किती टक्के माल शिल्लक राहिला अजून? काय बघले माऊली?
सोळाशे साठ, सोळाशे साठ.
साठ. कुठले कांदे?
लालपाडी.
लालपाटीचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे साठ रुपये. सुपर क्वालिटी आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे कांद्याला. साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. लालपाटी.
एकोणावीस एकोणावीस साठ.
एकोणावीसशे साठ. कुठला कांदा आहे आपला?
आयरगाव.
आयरगावचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, मीडियम साईज मध्ये. कलर चांगला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे पंचेचाळीस पन्नास. एकोणावीसशे साठ रुपये. बियाणं कोणतं माऊली आपलं?
Red four.
Red फोरचं बियाणं आहे. ठीक.
बाराशे नव्वद.
बारा नव्वद. कुठला आहे कांदा?
तारुखेडली.
तारू खेडली. बाराशे नव्वद, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. साडे चौदा रुपये. कुठला कांदा आहे? कुंभारडे, तालुका देवळा.
देवळा.
बर, साडे चौदा. किती टक्के माल शिल्लक राहिला अजून तिकडे?
अजून भरपूर
अजून आहे. बर, काय गेला दादा?
तेरा पंचवीस.
तेराशे पंचवीस रुपये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. थोडा डागी माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले? दिघवद. नमस्कार आसिफ भाई, काय भाव गेले? चौदाशे सत्तर रुपये. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे सत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. किती टक्के माल शिल्लक आहे अजून? बरं, तीस एक टक्के माल शिल्लक आहे. ओके, चालेल चला. बियाणं कोणतं होतं आपलं? घरगुती बियाणं. हो, चला. बाटगावचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. साईज आहे पन्नास प्लस साईज सगळी. काय भाव गेले दादा? सोळाशे चौदा.
सोळा चौदा रुपये.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
येलोराचं बियाणं आहे, सोळा चौदा झाला. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक, किती टक्के राहिला शिल्लक अजून तरी? ओके, धन्यवाद. बाराशे साठ रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, बारा साठ मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. कलर डाऊन आहे कांद्याचा. कुठला आहे दादा कांदा आपला? ओके.
तेराशे.
तेराशे रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळ.
पिंपळाचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी तेराशे रुपये. ओके मित्रांनो, पिकअपमधील कांदा आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज कलर एक साईजमध्ये, साईज सगळे पन्नास पंचावन्न प्लस साईज येईल कांद्याची, गुलाबी कलरमध्ये. काय गेला माऊली हा?
बावीसशे बावीस.
कुठला कांदा आपला?
तारुखेडले.
बरं, तारुखेडल्याचा कांदा आहे, बावीसशे आणि बावीस रुपये. बियाणं कोणते दादा आपले?
अंबर.
आंबरचं बियाणं. किती टक्के माल शिल्लक आहे अजून तरी?
पाच ट्रॉले.
ओके, धन्यवाद. हा. किती गेला रे दादा? सोळाशे तीस. कुठला कांदा आहे? गाव कोणतं? हा, पिंपळनेरचा. बरं, सोळाशे तीस रुपये. गावठी कांदा आहे, सोळाशे तीस. चौदाशे एक्कावन्न रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदे, चौदाशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा? नांदुर्डी. बर, काय गेला हो दादा? साडेतेरा. ठीक आहे, तेराशे एक्कावन्न रुपये. हा पण मीडियम साईज ॲव्हरेजच आहे. क्वालिटी बघू शकता, साडेतेरा. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज कलर एक साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचवीसशे किती? एक रुपये. पिकअप मधला आहे आजचा हायेस्ट पंचवीसशे एक रुपये. कुठले दादा?
मागे तुंगी.
बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
राधिका.
राधिकाचं बियाणं. ठीक आहे, पंचवीसशे एक. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघा?
सोळाशे पंचवीस.
सोळा पंचवीस. कुठला कांदा आहे आपला? मांगी तुंगी, सोळाशे पंचवीस. गावठी कांदा आहे मित्रांनो हा पण. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पन्नास प्लस. किती गेला दादा?
सोळा एकावन्न.
सोळा एक्कावन्न. कुठला कांदा आहे? मांगी तुंगी, सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळा. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, गोल्टा. काय गेला रे दादा? काय भाव गेला?
बारा सव्वीस.
बारा सव्वीस. कुठले?
जैतापूर.
बर, बारा सव्वीस गोल्टा. हा पण गावठीमध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डार्क कलर मध्ये. किती गेला माऊली? चौदा एक्कावन्न. कुठले दादा? हं? तालुका?
बा सटाणा.
बर, सटाण्याचा कांदा आहे. चौदा किती आहे?
चौदा.
अठराशे सव्वीस रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, अठराशे सव्वीस रुपये. कुठले दादा कांदे?
परतापूर.
तालुका?
साखरी.
साक्री तालुक्याचा. बरं, अठराशे सव्वीस. बियाणं कोणते आपले?
राई.
राईचं बियाणं. माऊली?
सोळाशे साठ.
सोळाशे साठ. कुठले कांदे? दारणा सांगवी, सोळाशे साठ रुपये.
संपले शेवटी.
बर, ओके. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कोणतं गाव दादा आपलं?
खानगाव
खानगाव थडी. किती गेला आज?
पंचवीसशे एक्कावन्न.
पंचवीसशे एक्कावन्न रुपये झाला, साडे पंचवीसशे रुपये. सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोराचं बियाणं आहे, पंचवीसशे एक्कावन्न रुपये. ओके.
सोळाशे पाच रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, सोळाशे पाच रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज चाळीस पंचेचाळीस. कुठले दादा? चौदाशे ऐंशी रुपये गोल्ड. बर, तेराशे ऐंशी रुपये गोल्टी मित्रांनो, तेराशे ऐंशी रुपये. कुठले? शिंपी टाक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव बघितले आपण. जवळपास पंचवीसशे साडे पंचवीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला सरासरी कांदा बाजारभाव मित्रांनो. आहे तीच परिस्थिती, चौदा पंधरा सोळा सतरा रुपयेपर्यंत जाऊ राहिले. आणि जे ॲव्हरेज क्वालिटीचे कांदा आहे मित्रांनो, बारा साडेबारा तेरा रुपये ते जाऊ राहिले. गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो चांगले, जवळपास हजार प्लसच सगळी गोल्टी क्वालिटी जाऊ राहिली. हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टीला बाजारभाव मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती कशी निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.